आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक प्रकारची कामं करत असतो, परंतु सगळ्या कामांना आपल्या यश मिळत नाही. जिथे जाईल तिथं आपल्याला अपयश मिळतं. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश मिळतं आणि त्या अपयशाने आपण खचून जातो. म्हणजे काय, तर आपल्या व्यवसायात, आपल्या व्यापारात, आपल्या नोकरीत आपल्याला सफलता मिळत नाही आणि मग आपण चिंतेमध्ये होतो. आपलं असं काय चुकलं की आपल्याला या ठिकाणी असफलता स्वीकारावी लागली, अपयश पचवावं लागलं. तर मंडळी, याचं कारण म्हणजे काय, तर तुम्हाला लागलेली साडेसाती असते. साडेसाती माणसाच्या आयुष्यात 3 वेळा येत असते. तर मग ही साडेसाती जर घालवायची असेल तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातली साडेसाती कायमची निघून जाईल आणि तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला प्रगती सापडेल. तुमचं त्या ठिकाणी लक्ष केंद्रित होईल आणि तुम्ही यशस्वी होताल. तर मंडळी, उपाय कोणताही जाणून घेण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सूर्यनारायण ग्रहमालेमध्ये सूर्यनारायण ही अत्यंत महत्त्वाची देवता आहे. या सूर्यनारायणाचीच आपल्याला पूजा करायची. सकाळी आंघोळ झाल्यानंतर पूर्व दिशेला आपल्याला त्या ठिकाणी सूर्यनारायणाची पूजा करायची. एक तांब्या घ्यायचा आणि तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकून ते पाणी हलवायचं आणि भगवान सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायचं, जल अर्पण करायचं. हळदीनं मिश्रित केलेलं पाणी सूर्यनारायणाला अर्पण केल्यावर आपल्या घरातला मंगळग्रहाचा दोष कायमचा निघून जाईल आणि धंद्यामध्ये आपली प्रगती होईल. आपण जी जी कामं करू त्या त्या कामाला यश मिळेल. मंडळी, हा उपाय अगदी साधा सोपा आहे. हा उपाय तुम्ही एकदा करून नक्की पहा. रामकृष्ण.